रायगड जिल्ह्यातल्या डान्स बारवरून मनसे आक्रमक. मनसे कार्यकर्त्यांनी पनवेलमधील बार फोडला. महाराजांच्या राजधानीत एवढे डान्स बार कसे, राज ठाकरेंनी विचारलेला सवाल. सनातन धर्मानं भारताचं वाटोळं केलं, आमदार जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. हिंदू धर्म आणि सनातन धर्म वेगळा, आव्हाडांनी केलं स्पष्ट. तर सनातन दहशतवाद शब्द वापरणं हिंदू धर्माचा अपमान, भाजपची टीका. माधुरी हत्तीणीसाठी नांदणी ते कोल्हापूर आत्मक्लेश पदयात्रा. नांदणी मठातील हत्तीणीसाठी कोल्हापूरकरांचा लढा सुरूच. कोल्हापूरकरांचा यात्रेत मोठ्या संख्येनं सहभाग. दादा माधुरी हत्ती परत आणा, वरवणच्या सभेत तरुणाची विनंती. Video viral. Ajit पवारांकडून तरुणाला प्रकरण कोर्टात असल्याचं उत्तर. कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती महाराज यांनी मोदींना लिहिलं पत्र. माधुरी हत्तीण कोल्हापुरात आणण्यासंदर्भात संबंधित यंत्रणांना सूचना द्याव्या, पत्रातून विनंती. बॉम्बस्फोट प्रकरणात पंतप्रधान मोदींसह आदित्यनाथांना अडकवण्याचा कट. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांचा मोठा आरोप. राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांनी ग्रामसेवकाला धमकावलं. रोहित पवारांनी एक्स पोस्ट करत केला मेघना बोर्डीकरांचा धमकावतानाचा व्हिडिओ समोर. ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची बोर्डीकरांची धमकी. गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे वाद पुन्हा चव्हाट्यावर. गणेश नाईकांचं वय झालंय, त्यांना काय करावं समजत नाही, मंदा म्हात्रे यांचा गणेश नाईकांना टोला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना धमकी. Wardha रोड इथल्या घरावर बॉम्ब टाकण्याची धमकी देणारा कॉल हा निव्वळ खोडसाळपणा, धोका नाही, पोलिसांची माहिती. Beed मधील फरार गोट्या गित्तेचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल. जितेंद्र आव्हाड दमानिया खोटे आरोप करत असल्याचा दावा, तर आव्हाडांना महागात पडेल म्हणून व्हिडिओतून दिली धमकी. पुण्यातल्या कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये मुलींना जातीवाचक आणि आक्षेपार्ह शब्द वापरून छळ केल्याचा आरोप, तर पोलिसांनी आरोप फेटाळले. या प्रकरणाची चौकशी करण्याची सुप्रिया सुळेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. दौंडच्या यवत गावामध्ये सलग तिसऱ्या दिवशी जमावबंदी. चौका चौकात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. 2 दिवसांपूर्वी झालेला 2 गटात तुफान राडा. युगेंद्र आणि तनिष्काच्या साखरपुड्यासाठी संपूर्ण पवार कुटुंबीय प्रभादेवीत जमलं. शरद पवार आणि अजित पवार युगेंद्रच्या साखरपुड्यासाठी एकत्र. मेघदूत बंगल्यावरील गृहप्रवेशावेळी मंत्री शंभूराज देसाई भावूक. आजोबांच्या आठवणीने शंभूराज देसाई आणि त्यांच्या आईना अश्रू अनावर.
Gadchiroli त रुग्णाला खाटेवर घेऊन आदिवासी बांधवांची 3 किलोमीटर पायपीट. एटापल्ली तालुक्यातील पेंदुळवाडी इथला धक्कादायक प्रकार. रुग्णवाहिका उपलब्ध नसल्यानं हाल. Nagpur च्या शासकीय मेडिकल कॉलेज शासकीय रुग्णालयामध्ये साप. 2 वेगवेगळ्या वॉर्ड्समध्ये साप आढळल्यामुळे खळबळ. दोन्ही सापांना जंगलात सोडलं. मुंबईच्या दादरमधील कबूतरखाना बंद करण्यास जैन समाजाचा विरोध. काही जैन बांधवांनी रस्त्यावर उतरत नोंदवला निषेध. कबूतरखाना पुन्हा सुरू करण्याची मागणी. गंगा यमुना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ. उत्तर प्रदेशातील वाराणसी आणि प्रयागराजसह 12 जिल्ह्यात पूरस्थिती. 1 लाखांहून अधिक घरात पाणी शिरलं. राजस्थानात बोलेरो गाडीनं 12 जणांना चिरडलं. गाडी पोलिसांनी केली जप्त, चालक मात्र फरार. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल आणि पी कश्यप पुन्हा एकत्र येणार. काही दिवसांपूर्वीच घटस्फोटाची केली होती घोषणा, आता पुन्हा एकत्र येणार.